हाय हॅलो नमस्कार सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आणि सगळ्यांना शुभ सकाळ. तर आजचं मी डेली रुटीन दाखवत आहे तुम्हाला. माझा मी काय नाश्ता बनवणार आहे, जेवण काय बनवते, तर चला तर मग आपण बघूया. आणि सकाळचं तर खरं तर ते दाखवायचं राहिलंच. मुलं पण सकाळ सकाळी सात वाजता स्कूलला गेली, तर त्यांच्या टिफिनसाठी दिलं होतं मी अंडा आणि पाव. ते तर काय दाखवू शकली नाही, कारण त्याच्यानंतर मी ब्लॉग चालू केला, म्हणजे चला आपण काढूया, कारण ते तर दाखवलं नाही आहे म्हणून मी सांगते फक्त. तर चला आपण तयारीला लागूया. तर सकाळीच मी तर तसा किचन वगैरे सगळा साफ करून ठेवला होता. रात्री सगळी भांडी बिंडी घासून किचन वगैरे मस्त पुसून क्लीन करून ठेवला होता. त्याच्यामुळं आपल्याला सकाळी लवकर व करायला बरं पडतं उठलं का. थोडंसं आता मी पुसून घेणार तरी पण. आणि आता आपण सुरुवात करूया नाश्त्यापासून. आणि आणखीन मला तर देवपूजा पण करायची आहे, तर देवपूजा पण करायची आहे. आता देव वगैरे सगळे घासायचे, मग आपण देवपूजा करणार आहोत. इथं मी सकाळ सकाळ गरम पाणी पिते, तर गरम पाणी एक ग्लास रोज मी पिते. आज तर लिंबू नाही आहे माझ्याकडे, तर असंच मी पाणी पिते आता, नाहीतर लिंबू टाकून मी पाणी पिते. आणि इकडे ठेवलेले आहेत पोहे असे भिजवून. तर आता आपण पोह्याची पण तयारी करायची आहे, बनवायला घेऊया. इथे बघा माझी झालेली आता मस्तपैकी अशी देवपूजा करून. तर देवपूजा केल्यानंतर एकदम फ्रेश आणि एकदम मस्त असं वाटतं बघा. तुम्हाला कसं वाटतं ते पण नक्की कमेंट करून सांगा. तर आपण आता करूया नाश्ता, पोहे बनवायला घेऊया. कढई ठेवली तापत, तर आपण टाकूया आता राई, थोडंसं जिरं आणि टाकूया आपण आता कांदा. कढीपत्ता टाकते आता. कांदा तर चांगला फ्राय झालेला आहे. आणि आपले झणझणीत पोहे असतात म्हणून जास्त मिरच्या कापलेल्या आहेत. आपण टाकूया हळद आणि चवीनुसार मीठ. झणझणीत आपले कांदे पोहे झालेले आहेत तयार. आणि त्याच्यासोबत मस्त असा चहा.
पोहे तर मस्त असे झाले, आता खातोय. दोघी जणी गप्पा मारत मारत त्याच्यासोबत चहा. आणि भाऊजी पण होते, भाऊजींना खूप घाई होती म्हणून ते लवकर गेले पण ऑफिसला. डबा नव्हता, फक्त नाश्ता वगैरे करूनच गेले. तर आता आम्ही दोघींच्या आंघोळ झाली आणि भाऊजींची, बाकीचे आणि ते झोपलेले आहेत, तुम्हाला दिसतच असेल. तर आता ते उठल्यानंतर ते पण नाश्ता करतील. तर आमचा झाला तर नाश्ता आणि चहा. तर बघूया आता पुढचं रुटीन काय आहे ते, जेवण काय बनवायचं ते. आता इथं आम्ही दोघी जणी करतोय स्वयंपाक बनवतोय. एक जण चपाती, एक जण भाजी. तू काय बनवते ते सांग.
माझी आता भेंडी बनवून झालेली आहे आणि आता मी बनवते सुकटाची चटणी. सुकटाच्या चटणीचा मी आता व्हिडिओ बनवते. तर व्हिडिओ सगळं आमचं चालू आहेत काम.
आणि
आज आपण दोघी मॅचिंग झालोय.
हां, मी बनवते चपाती, ती बनवते सुकट, सुकटाची चटणी. आणि भेंडी तर बनवून झालेली आहे, डाळ भात लावलेला आहे, डाळीला फोडणी द्यायची बाकी आहे. तर असं आम्ही दोघी मिळून कामं करतोय. तुम्ही सगळे विचारता एक जणच करतं का, दोघ दोघी करता का? आज तुम्हाला कळेल कसं आम्ही काम करतो ते.
आणि विचारत असतात एक कुठे गेली, दुसरी कुठे गेली, एक आता आता आता
दुसरी कुठे, आम्ही दोघी बी इथंच आहे, किचनमध्येच आहे. चला सगळं जेवण बनवून झालं पण आम्ही तुम्हाला दाखवूच. आता जेवण तर सगळं झालं बनवून. हे बघा मस्त आपल्या चपात्या वगैरे झाल्यात बनवून. तर आता डाळ पण झाली, भात झाला, चटणी, भेंडी सगळं बनवून झालेलं आहे. हे बघा भेंडी बनवून झालेली आहे आणि ही आपली सुक सुकटाची चटणी. आणि इकडे लावलेला आहे आता भात. डाळ पण झाली आपली बनवून. तर आता राहिला आपला किचन आवरायचा, किचनवरचं सगळं राडा काढायचा आणि भांडे घासायचे. तर मग आमचं जेवणाचं सगळं होईल काम पूर्ण. हे बघा सगळा असा राडा आहे, तो आवरून भांडी घासून घेते. तोपर्यंत मानसी धुते कपडे. हे बघा इथं तर ते मानसी कपडे धुतीये आणि आमची नदीवर शावर चालू कर, आंघोळ बी होईल तुझी.
नदीवर आली आम्ही कपडे धुवायला. आता मस्त थोडस बटन इकडचं तिकडे झालं, नळ फिरला की होतोय आंघोळच.
कपडे पण जास्त आहेत कारण माणसं जास्त आहेत, कपडे पण जास्तच. आणि इथे ह्या घरी मशीन नाही आहे, तिकडं आहे मशीन. तर आता बघूया इकडं पण घेतलं जरा मग कपड्याचं टेन्शन जाईल, पण आता इथं हाताने धुवा लागतं ते. तोपर्यंत आता मी तर किचन आवरते, भांडे वगैरे घासून घेते. अशी आम्ही दोघींनी मिळून कामं केलेली आहेत. तर बघा चालू आहे विरूचा अभ्यास, दूध पण पितोय आणि अभ्यास पण करतोय. त्या विराजला पाहिजे होती टिफिनला अंड्याची पोळी, म्हणून त्याच्यासाठी बनवली आता मस्त अशी अंड्याची पोळी. आणि ह्याच्यासोबत पाव मागतोय, पण आता त्याचे पप्पा तर बोलत की नको पाव त्याला देऊ, चपातीच दे. तर बघूया आता काय द्यायचं ते.
चला, कपडे तर धुवून झालेली होती. आता किचन सगळं आवरला. आता घासते मी भांडी. तर म्हणजे आमच्या दोघींनी मिळून केलं पण पटकन आज काम झालेलं आहे बघा. आणि बाकीचं राहते आता आमचं जेवण करायचं. वीरू बाय. तो आमचा चालला स्कूलमध्ये, लपून बसलाय तो, म्हणते व्हिडिओ काढू नको. बाय. चला, असा मी स्वच्छ असा क्लीन करून घेतलेला आहे किचन. भांडी बिंडी घासून आता जेवण वगैरे ब करायचं आहे. आता वीरू पण आमचा गेला स्कूलमध्ये आणि आता आता बेडरूम आवरायचा बाकी आहे मला. बेडवरती सगळं पसारा पडलेला आहे, सगळं चेंज वगैरे करायचं आहे, मग जेवायचं, मग आम्ही हो थोडंसं फ्री. आपली बाकीचे तर सगळे झाले काम, आता राहिलेलं आहे आपलं लादी पुसायचं. लादी पण पुसून घेते, म्हणजे आपलं काम पूर्ण एंड होईल. भांडी, कपडे, स्वयंपाक ही तर आपली घरातली रोजची कामच आहेत. हो, जेवायला बसलेला आहे आणि मानसी पण बसते जेवायला, कारण तिला ट्युशनला जायचं आहे, दोनचं ट्युशन आहे. तर आम्ही संगतीच बसणार होतो जेवायला. आता आलेले आहेत आमच्या सा सासूबाई पण, म्हटलं बसूया संगतीच, पण आता हिला जायचं आहे, उशीर होतोय म्हणून म्हटलं तू घे जेवून, आम्ही आता नंतर बसतो जेवायला. हे बघा आत्या आलेल्या आहेत. तुम्हाला मी बोलली होती आत्या आल्यावर आम्ही जेवायला बसतो म्हणून, तर आत्ता आल्या तर तिकडंच होत्या काल दिवसभर. मग आज तरी या म्हणलं इकडं जेवायला, आंघोळ बिंघोळ होईल, तिकडं सगळं काम चालू आहे तर. म्हणून आता आलेत. मग अशी माणसं गेली जेवून, तर आता आम्ही दोघे बसलो जेवायला, बाकीचे सगळे जेवण करून गेले. असं तुम्हाला तर दाखवलेलंच आहे जेवण, सुकटाची चटणी, भेंडी, डाळ, भात असं बनवलेलं होतं जेवण. तर आत्या आवडलं का जेवण?
आवडलं जेवण, मस्त केलंय. सून मस्त सुगरण आहे दोघी पण. तुम्हाला दिवाळीत तर फराळ दाखवलेलाच आहे. आणि फक्त एक किलोमीटर इथून आम्ही राहतोय ते आहे, पण मला रिक्षाने यावं लागतात. पोरं येतात गाडीवर चालत, पण आम्हाला रिक्षाने यावं लागतं, मला दिसत नाही म्हणून. फक्त एक किलोमीटर आहे इथून पुढं तिकडं. तर असं आहे आमचं जेवण. बघा सुनबाईचा ब्लॉग.
या मंडळी तुम्ही पण जेवायला, मस्त घरचं आमचं जेवण आहे, तर या तुम्ही पण जेवायला. आणि सकाळपासूनचं रुटीन डेली ब्लॉग, जाऊबाईंनी आणि मी जेवण काय बनवलेलं आहे ते तर नक्की तुम्ही बघा आणि कमेंट करून सांगा, आणि कसा ब्लॉग वाटतोय तर नक्की मला कमेंट करून सांगा. चला ओके बाय.